भगवान श्रीकृष्णांनी लग्नाचं बंधन हे कामवासनेच्या पूर्तीसाठी दिलेलं आहे, परंतु त्यातही वेदांची आज्ञा काय आहे, लग्नामध्ये कसं राहावं हे सुद्धा एका ओवीमध्ये सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 274. देव म्हणतात, वेदे विहिले पाणी ग्रहण,
वेदे विहिले पाणी ग्रहण,
ते प्रजार्थ स्वदारागमन,
ते प्रजार्थ स्वदारागमन,
परिरत्यर्थ नित्य मैथुन,
परिरत्यर्थ नित्य मैथुन,
हे वेदाज्ञा जाण असेना.
हे वेदाज्ञा जाण असेना.
अर्थ लक्षात घ्या की पाणीग्रहण म्हणजे लग्न, विवाह, पाणीग्रहण म्हणजे विवाह, याचं जे बंधन आहे, ही जी विधी आहे, ही देवाने प्रजेच्या उत्पत्तीसाठी आणि कामवासनेच्या पूर्तीसाठी दिलेलं आहे. म्हणून प्रजेच्या उत्पत्तीसाठी स्वस्त्रीशीच संबंध असावा हे या ठिकाणी स्वदारागमन हा शब्द वापरलेला आहे आणि प्रजार्थ म्हणजे प्रजा उत्पत्तीसाठी. परंतु वेदांनी अजून एक त्या ठिकाणी गोष्ट सांगितलेली आहे की प्रजा उत्पत्ती हा हेतू ठेवूनच स्त्रीसंग करावा. इंद्रिय तृप्तीसाठी किंवा वासना पूर्तीसाठी स्त्रीसंग हा वेदांची आज्ञा नाही असं या ठिकाणी वेदांनी सांगितलेलं आहे. परिरत्यर्थ नित्यमैथुन हे वेदाज्ञा जाण असेना. म्हणून सतत स्त्रीसंगाची अभिलाषा ठेवणं हे वेदांना मान्य नाही. जसं एखाद्या छोट्या उदाहरणावरून आपण समजून घेऊया की एखादी औषध खूप कडू आहे आणि ते मुलाला पाजायचं आहे, तो मुलगा तोंडच उघडत नाही आहे, म्हणून पहिले एक छोटंसं चॉकलेट त्याला दाखवून त्याचं तोंड उघडायला लावायचं आणि मग कडू औषध त्याला पाजायचं. अशा प्रकारे हे लग्नाचं बंधन जे आहे ते माणसाला मर्यादित ठेवण्यासाठी देवाने सांगितलेलं आहे आणि स्वस्त्रीशीच प्रजा उत्पत्तीसाठी हे विवाहाचा बंधन आपल्याला दिलेलं आहे. वेद आज्ञा जी आहे ती प्रत्येकाने समजावी.